IVFच्या सत्रामध्ये माझ्या मैत्रिणींचं स्वागत आहे. आपण IVF मधले टप्पे समजून घेतले. त्याच्यातला एक महत्वाचा टप्पा म्हणजेच डायग्नोस्टिक हिस्टेरो-लॅपरोस्कोपी. नमस्कार, मी डॉक्टर सुलभा पवार, स्त्री आरोग्य तज्ज्ञ, Ahmednagar. IVFचं सगळं व्यवस्थित चांगलं समजून सांगत असतात डॉक्टर, आपल्यालाही पटतं, पण अचानकपणे जेव्हा ते म्हणतात ना की दुर्बिणनी पिशवीची तपासणी करावी लागेल, मग आपण थोडंसं घाबरतो, अरे बापरे, म्हणजे ऑपरेशन का? अगदी छोटंसं ऑपरेशन आहे. ते काय आहे हे आधी समजावून घेऊयात, म्हणजे हिस्टेरो-लॅपरोस्कोपी बद्दलची भीती आपल्या मनातनं कायमची चालली जाईल. डायग्नोस्टिक हिस्टेरो-लॅपरोस्कोपी कोणी करावी? जर एक वर्षभर आपण डॉक्टरांच्या सल्ल्याने गर्भधारणा होण्यासाठी प्रयत्न करतो आहेत, आपले सगळे पॅरामीटर्स ऑलमोस्ट नॉर्मल येत आहेत, तरीही गर्भधारणा होत नाहीये, IUI केलं तेही फेल गेलं, अशा परिस्थितीमध्ये नेमकं गर्भपिशवीचं आवरण आतून कसं आहे, असे काही प्रॉब्लेम्स आहेत का जे आपल्याला सोनोग्राफीमध्ये समजत नाहीये, मग डॉक्टर अशा कपल्सला डायग्नोस्टिक हिस्टेरो-लॅपरोस्कोपी करण्याचा सल्ला देतात. ही टेस्ट कधी केली जाते, कालावधी कोणता? तर साधारणतः पिरियडच्या 7व्या 8व्या दिवशी ही टेस्ट केली जाते. त्याच्यासाठी पूर्वतयारी काय करावी? आदल्या रात्री तुम्ही जेवण करू शकता. ज्या दिवशी तुम्हाला डॉक्टरनी अपॉइंटमेंट दिलेली आहे हिस्टेरो-लॅपरोस्कोपी करता, साधारणतः सकाळच्या वेळेत बोलवतात. सकाळी पाणीही घ्यायचं नाही, ऑपरेशनचा उपवास असंच म्हणायचं. काही न खाता पिता, अगदी पाणी न घेता तुम्हाला बोलवल्या वेळेत तुम्ही तिथे पोहोचता. त्यानंतर तुम्हाला प्रोसिजर ही समजावून सांगितली जाते, काही रुटीन फॉर्मॅलिटी कन्सेंट्स घेतले जातात. त्याच्यानंतर एक साधीशी सुई, म्हणजे आपण सलाईन लावतो ना ताप वगैरे आल्यावर, ऍडमिट झाल्यावर, तशी सुई तुमच्या हाताला लावली जाते. मग काही मेडिसिन्स दिले जातात आणि जेव्हा ऍक्च्युअल प्रोसिजर असते त्यावेळेला ही एक साधारणतः डायग्नोस्टिक प्रोसिजर ही साधारणतः 20 ते 25 मिनिटाचीच आहे. त्याच्यामुळे शॉर्ट जनरल ॲनेस्थेशिया किंवा सिडेशन म्हणजे पूर्ण पण कमी कालावधीची भूल याकरता पेशंटला दिली जाते. सुरुवातीला काय करतात तर एका दुर्बिणीच्या साहाय्याने, ज्याला हिस्ट्रोस्कोप असं म्हणतात, तो योनी मार्गातून सर्विक्स म्हणजे गर्भपिशवीच्या तोंडातून गर्भपिशवीमध्ये टाकला जातो. यावेळी आपण काय काय पाहतो तर पिशवीचं आतलं आवरण कसं आहे, तिथे काही एखादी छोटीशी गाठ आहे का, पॉलिप आहे का, जर असेल. काही वेळेला काय होतं, जेव्हा आपण सोनोग्राफी करतो तेव्हा ही गाठ दिसून येत नाही, फक्त थिकंड एंडोमेट्रियम असा रिपोर्ट होतो. मग जर अशी गाठ असेल तर ती त्याच वेळेला आपण काढून तपासणीलाही पाठवू शकतो. कधी कधी गर्भपिशवी बाहेरनं तर नॉर्मल दिसते, पण आतमधनं जेव्हा आपण गर्भपिशवी पाहतो ना तेव्हा एखादा पडदा, पूर्ण पडदा किंवा अर्धवट पडदा गर्भपिशवीमध्ये आहे असं दिसतं किंवा असं सापडतं. त्यावेळेला आपण काय करतो की जेव्हा बाहेर रिलेटिव्ह असतात पेशंटचे, त्यांना काउन्सिलिंग करून तो पडदा त्याच वेळेला आपण कट करू शकतो. किंवा पेशंटला जर आधी ट्युबरक्युलोसिस किंवा आधी काही गर्भपिशवीमध्ये प्रोसिजर झाल्यामुळे गर्भपिशवी कधी कधी पुढचा आणि मागचा भाग हा दोघांना चिटकून बसतो, त्याला आपण ॲशरमन सिंड्रोम असं म्हणतात मेडिकल लँग्वेजमध्ये, जेणेकरून एक तंतुमय पदार्थाने ते ब्लॉकेज केलं जातं. गर्भपिशवीची आतली पोकळी ही पोकळ न राहता ती चिकटली जाते. अशा वेळेला सुद्धा त्याचं डायग्नोसिस होऊन त्याची treatment केल्यानंतर गर्भधारणा होऊ शकते. पुढे आपण काय बघतो तर जे पिशवीचं आतलं आवरण आहे ते व्यवस्थित आहे का, कुठे जर डॉक्टरांना शंका आली की नाही हे नेहमीपेक्षा जास्तच लालसर दिसतंय किंवा छोटे छोटे स्पॉट्स दिसत आहेत, इन्फेक्शनचे चान्सेस जास्त आहे, अशा वेळी तिथल्या तिथे डॉक्टर त्याचा एखादा तुकडा जिथून सस्पेक्टेड वाटतंय तो घेऊन चेकअपला पाठवू शकतात. तसेच अजून पुढे गेल्यानंतर गर्भपिशवीच्या नळ्यांचं ओपनिंग जे असतं गर्भपिशवीमध्ये ते पाहिलं जाते, तिथे काही अडचण आहे का, तिथे एखादं छोटंसं फायब्रस बँड आहे किंवा ते ब्लॉक आहे का हे बघितलं जातं. जेव्हा हे सगळं बघितलं जातं तेव्हा परत वरतून पोटावरती एक छोटंसं हाफ सेंटीमीटरचं होल करून डॉक्टर वरतून एक स्कोप टाकतात, ज्याला लॅप्रोस्कोपी म्हणतात. मग वरतून गर्भपिशवीला काही अडचण आहे का, गर्भपिशवी बाहेरनं कुठे चिटकलेली आहे का, किंवा अंडाशयाला एखादी गाठ आहे का, किंवा ज्या नळ्या आहेत त्याला कुठे गाठ आहे का, सूज आहे का, हे बघितलं जातं. जेव्हा ही सगळी परिस्थिती नॉर्मल आहे तेव्हा मग राहतो प्रश्न की मग जर सगळं नॉर्मल आहे तर ट्यूब्स ब्लॉक आहेत का, ते बघण्यासाठी पण या टेस्टचा उपयोग होतो. मग खालून हिस्ट्रोस्कोपीच्या द्वारे एक प्रकारचा डाय, निळ्या रंगाचा डाय, मिथिलीन ब्ल्यू ज्याला आम्ही म्हणतो, तो सोडला जातो आणि तो डाय जर का पोटामध्ये स्पिल झाला तर डेफिनेटली तुमच्या ट्यूब्स ह्या पूर्ण नॉर्मल आहेत. डायग्नोस्टिक हिस्ट्रोलॅप्रोस्कोपीमध्ये कधीही आपण डायग्नोसिस करताना जर काही गोष्ट सापडली, जसं अंडाशयाला गाठ आहे, ट्यूब्स ब्लॉकेड आहे, तर छोट्या छोट्या गोष्टींचं त्याच क्षणी treatment करता येते. ती फार लेंदी प्रोसिजर नाही आहे. जर मोठं काही सापडलं की एंडोमेट्रिओसिस आहे किंवा खूपच फ्रोझन पेल्विस आहे, अशा वेळेला मग डॉक्टर ती प्रोसिजर थांबवून पुढच्या वेळेस रुग्णाला प्लॅन करून आपण काय काय करू शकतो हिची fertility एन्हान्समेंट करण्यासाठी हे पाहतात. जर आपण हिस्ट्रोलॅप्रोस्कोपी केली आणि काहीच सापडलं नाही, काही पॉझिटिव्ह फाइंडिंग नाही सापडले, तरीही गर्भधारणा होत नाही. मग अशा वेळेला काय होतं, कधी कधी पिशवीचा आतला पदर एंडोमेट्रियम हा फारसा वाढत नाही. कारण आहे ना, गर्भधारणा जेव्हा होते तेव्हा गर्भ रुजायला आतलं आवरण हे पुरेशा प्रमाणात वाढलेलं पाहिजे, त्या गादीवर गर्भ रुजत असतो. मग त्याला आपण एंडोमेट्रियल स्क्रॅचिंग म्हणतो. जर आपण स्क्रॅचिंग केलं म्हणजे जर का जमिनीत आपण पीक लावायचंय मग ती भुसभुशीत केली पाहिजे ना, तसं छोट्याशा सीझरनी नेक्स्ट घेऊन घेऊन ब्लिडिंग स्पॉट्स येईपर्यंत एंडोमेट्रियम कट केलं जातं. याचा फायदा असा होतो की पुढच्या वेळेला जेव्हा आपण मेडिसिन्स देतो तेव्हा एंडोमेट्रियम हे छान प्रकारे ग्रो होतं आणि गर्भधारणेसाठी तयार होतं.
ही झाली डायग्नोस्टिक हिस्टेरो-लॅपरोस्कोपीची प्रोसिजर. साधारणतः 25-30 मिनिटांनंतर पेशंटला ऑपरेशन थिएटरमधनं बाहेर आणलं जातं. भूल उतरेपर्यंत एक 4-5 तास हॉस्पिटल स्टे लागतो. त्यानंतर पेशंटची परिस्थिती, पेशंटला उलटी होते का, मळमळ होते का, या सगळ्या गोष्टी पाहून डॉक्टर त्यांना सेम डेला डिस्चार्ज करतात. घरी गेल्यानंतर रुग्णांनी काय काळजी घ्यावी? तर तो दिवस आणि त्याचा पुढचा दिवस हा आरामच करावा, हलकं अन्न घ्यावं, पाणी भरपूर प्यावं. जर ब्लिडिंग होत असेल किंवा खूप पोटात दुखत असेल तर डॉक्टरांशी नक्कीच संपर्क साधू शकता. पण डायग्नोस्टिक हिस्टेरो-लॅपरोस्कोपी नंतर अंगावरनं थोडंसं ब्लिडिंग होणं, थोडंफार पोटात दुखणं, थोडंफार मळमळ होणं हे होणारच आहे. त्याची मेडिसिन्स पण तुम्हाला डॉक्टरांनी दिलेली असतात. त्याच्यामुळे जर एखाद्या छोट्याशा प्रोसिजरमुळे IVFचा सक्सेस रेट हा वाढणार असेल तर नक्कीच आपण त्याला धीराने सामोरे जा. आणि मी म्हणेल धीराने कशाला सामोरे जा, अगदी छोटीशी प्रोसिजर आहे. जोपर्यंत सुई लागते ना तोपर्यंतच तुम्हाला कळतं. त्यानंतर जी होणारी प्रोसिजर आहे ही तर पूर्णतः भुलेमध्ये आहे. त्याच्यामुळे घाबरून जाऊ नका आणि स्वतःला जर डायग्नोस्टिक हिस्टेरो-लॅपरोस्कोपी ॲडवाइस केली असेल तर नक्की करून घ्या. डायग्नोस्टिक हिस्टेरो-लॅपरोस्कोपी बद्दल तुम्हाला अजून काही शंका किंवा प्रश्न असतील तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये विचारा. माझी टीम तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुमच्या प्रश्नांची उत्तर देण्याचा प्रयत्न करेल.